गुड मॉर्निंग माझ्या ताईंनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज माझी थोडीशी कामाची धावपळ आहे, कारण की आज लग्नाला जायचं आहे आणि त्यासाठी सकाळीच उठून मी नाश्ता पण बनवत आहे. आणि हा जो नाश्ता आहे ना, हे आहे माझी वडापाव करायची तयारी चालू आहे आता. वडापावचा नाश्ता करते मुलांसाठी. तर छान मस्त आलू वगैरे बॉईल करून चटणी पण केली आणि हे तळत आहे मी आता वडे. आणि वडे बघा किती छान दिसत आहेत ते. मुलांना कसं असं वेगवेगळं काही खायला पाहिजे आणि टेस्टी असलं ना तर मुलांना कंटाळा येते खायचा. त्याच्यामुळे मग मी वेगवेगळं बनवण्याचा प्रयत्न करत असते, कारण की मुलं पण मग पोटभर खातात. वेगवेगळं काही बनवलं ना तर मुलांना पण इंटरेस्ट येते खायचा. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण वडापाव बनवूया. तर छान प्रकारे अशी मी करत आहे आता वडे. वडापावची रेसिपी मी याच्या आधी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, त्याच्यामुळे मी डिटेलमध्ये काही दाखवत नाही ताईंनो. आज मी नाश्त्याला करत आहे वडापाव आणि मुलांना वडापाव खूप आवडते माझ्या. आणि नाश्ता वगैरे करून मग आम्ही जाणार आहे लग्नाला. अशा प्रकारे बनले आपले वडे. आणि या वड्यामध्ये माहीत आहे का ताईंनो, मी नेहमीपेक्षा थोडेसे वेगळे केले. याच्यात मी थोडं तांदूळाचं पीठ टाकलं आणि या पिठाने काय होते माहीत आहे का, थोडे क्रिस्पी होतात आणि छान लागते टेस्ट. तर म्हटलं आज तांदूळाचं पीठ टाकू आपण. तर असे झाले माझे वडे. हे बघा एकदम क्रिस्पी झाले, आवाज पण येते. आणि हे आणलं पावचं पॅकेट. आता मुलांना देते नाश्ता. कुठं जायचं असलं ना ताईंनो की एवढी गडबड असते ना मागे, तर त्याच्यामुळे माझं कसं बोलणं पण झालं नाही आहे व्यवस्थित. आणि आता निघालेलं आहे आम्ही लग्नाला. लग्न आहे अंजनगावला, अंजनगावला चाललो आम्ही. लग्न कोणाचे होते तर बहिणीच्या मुलीचं लग्न होतं. आणि अंजनगाव म्हटल्यानंतर थोडं लांब आहे, त्याच्यामुळे मग वेळच झाला जायला. आणि म्हणजे लग्नाच्या वेळेवर म्हणजे अर्धा घंटा आधीच पोचलो होतो आम्ही, लग्न लागायच्या आधीच. आणि हे बघा आता नवरदेव नवरीची एंट्री होत आहे.
आणि लग्नामध्ये ताईंनो एवढे छान छान पद्धती निघाल्या ना आता. एंट्री करताना नवरदेव नवरी स्टेजवर जातात तेव्हा, आधी नव्हतं एवढं, पण आता एवढं छान छान निघालं ना, खूप मस्त आणि खूप छान वाटते ते पाहायला. हे दोघं नवरींचे भाऊ आणि मागे नवरदेव नवरी आणि खूप मस्त वाटते. खूप छान लग्न केलं माझ्या बहिणीने. तर ताईंनो, ही आहे माझ्या मोठे बाबाची मुलगी. तर या ताईच्या मुलीच्या लग्नाला गेलो होतो आम्ही. तर इतक्या वर्षानंतर भेटी होतात ना, तर खूप वर्षानंतर भेट झाली होती आमची, कारण की मुलांच्या शाळेमुळे कसं जाणं होतच नाही. आणि तसे प्रत्येक आपापल्या कामामध्ये माहीत आहे का, प्रत्येकजण बिझी असते, त्याच्यामुळे सगळ्यांनाच वेळ नसते. पण असं लग्न वगैरे काही असलं ना तर खरोखर जायला पाहिजे सगळ्यांनी, कारण की भेटीगाठी या लग्नातच होतात. तर म्हणून मग आणि खरोखर ताईंनो एवढी मज्जा आली ना, खूप मज्जा आली. म्हणजे 2-3 घंटे कसे गेले काही समजलेच नाही आम्हाला, गप्पा गोष्टीत. आणि इतक्या वर्षा वर्षानंतर भेटी झाल्या ना ताईंनो, 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर, असे म्हणजे खूप वर्षानंतर भेटी होतात आपल्या. पण खरोखर कितीही वर्षानंतर भेटी होऊ दे आपल्या माणसांसोबत, पण जी आपुलकी असते ना ती आपुलकी कधीच कमी होत नाही. जे आपलं अटॅचमेंट असते आपल्या बहिणींसोबत सगळ्या, ते कधीच कमी नसते होत ताईंनो. आईचं ऑपरेशन झाल्यामुळे दादा वगैरे म्हणजे माझे भाऊ बहीण कोणीच नव्हतं आलं. तर हे जे आहेत ना सगळ्या माझ्या चुलत बहिणी, चुलत भाऊ, आत्या, आते भाऊ, आते बहिणी सगळ्या भेटल्या ताईंनो. आणि खरोखर खूप छान वाटलं. आणि 2-2.5 घंटे एवढे पटकन निघून गेले ना आमचे गप्पा गोष्टी. आणि ती मजाच वेगळी असते. माहेरचे लोकं भेटले ना आपल्याला तर माहेरचे म्हणजे खूप वेगळी मजा असते ती. आणि लग्न एवढं छान लागलं ना ताईंनो, आणि हॉल पण एवढा सुंदर होता ना, खूप छान डेकोरेशन वगैरे, खूप मस्त लग्न झालं. अगदी वेळेवर पण झालं म्हणा, पण थोडाफार वेळ होतेच, पण जास्त वेळ पण नाही लागला. आणि जेवण पण खूप सुंदर होतं, म्हणजे खूप टेस्टी होतं जेवण. आणि जास्त माहीत आहे का ताईंनो, मी व्हिडिओ नाही काढला, कारण की गप्पा मारायलाच वेळ कमी पडला होता मला, त्याच्यामुळे मग खूप कमी व्हिडिओ काढलेला आहे. आणि हा व्हिडिओ पण माझा खूप छोटा झालेला आहे, कारण की व्हिडिओ.
तर अशा प्रकारे माझा हा छोटासा व्हिडिओ शेअर केला ताईंनो तुमच्यासोबत. आणि हे बहिणी बहिणीचं नातं वेगळंच असते ताईंनो. आणि खूप छान वाटलं सगळ्या बहिणी भेटल्या तर, सगळे नातेवाईक भेटले तर. तर ताईंनो, माझा व्हिडिओ हा इथंच संपवते. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल. धन्यवाद.